सानंद स्वागत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांना आमच्या मंडळाचा मानाचा मुजरा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री दत्त गणेश कला क्रीडा सामाजिक व सांस्कृतिक मंडळ सांगरुळ सहर्ष सविनय सादर करीत आहोत. तुफान हास्याचा हास्य कल्लोळ. लग्नाला आता राहिला नाही राम आणि एजंटांनी फोडलाय घाम. अर्थात शुभमंगल सावधान सावधान सावधान.
अरा अरे काय जमाना आलाय रे बाळ्या. 20 वर्षापूर्वी पुरीचं लग्न करायला बाला टेन्शन असायचं की मुलगा चांगला आहे का, घरदार चांगला असेल काय, हुंडा किती द्यायला लागेल. आणि आता काय जमाना आलाय, पोरग शिकलेलं देखणं जमीनदार असून सुद्धा लग्न होईना झाल्यात. या काळजीनं म्हातारं झुरून झुरून मराले. लेका काय करायचं सांग.
अरे होय की लेका, लई काळ पुढं आलाय. पहिलं कसं 20 वर्षापूर्वी तळ्यावर माणसं हगायला जायतीत आणि आता सेल्फ्या काढायला जात्यात. आता तळ कसं टकटकीत झालंय, सपला विषय.
ये लेका, कुठं त्या तळ्याच्या काळात अडकालायस मर्दा? त्या मर्दा वडणीच्या दळ्यात आपलं पण नाव यायच्या आधी आणि काळ्या मिशा पांढऱ्या व्हायच्या आधी आपलं लग्नाचं झंगाट आवरून घेऊया, नाहीतर काय खरं नाही बघ.
वय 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 मर्दा, तू म्हणतोयस ते खरं आहे बघ. अरे ते नव, तुला त्या निक्की तांबोळीचा फोन आलता काय?
घे बसले का, नाहीतर बुक्कीत टिंगोळ घालीन गुलीगत. आणि ते जरा फोनातलं ठेव बाजूला आणि कामाधंद्याचं जरा बघ, शाना असलास तर.
यो लागलाय सांगायला मला. वय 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 वय. अरे कुणीतरी म्हणलेलं आहे, कोई भी काम बड़ा या छोटा नहीं होता, सिर्फ खड़ा होना चाहिए, वो भी अपने दम पर.
दम राखून दम राखून या 5 वर्षात लग्नाचं बायोडेटाचं झेरॉक्स काढून काढून एका तोळ्याचं पैसे गेलं की का?
तू म्हणतोयस ते पटलं मर्दा. कुठं तरी मॅक मारायलाच पाहिजे, नाहीतर 30-90चं पॅक मारत तळ्यावर बसायची पाळी यायची आणि त्यात सगळ्यांच्या जोड्या स्वर्गात बनत्यात असं म्हटलंय कोणीतरी. आपल्या वेळी लाडकी बहीण पण नव्हती सर्व्हर डाऊन व्हायला.
पोरी बघाय म्हणून पोरासनी कारखान्यावर घेऊन जातय,
येताना शनिवारच्या बाजारातनं म्हशी बघून येतय.
आणि आमच्या हॅशटॅगचं बाहेर काढतंय सोय काळ्या. घालू का पोत्यात, घालू का?
घालू का पोत्यात, घालू का?
आ?
कमरेचा ठेका, मदराचा झोका, कमरेचा ठेका, बदनाचा झोका, नजरेचा वार, तिरछीचा ठेचा, दिलाचा ठोका, अवकाळी भोका, जुबानी धार, रागीचा ताफा, गुलाबी गुलाब, ओठाने शबाब, स्वभाव कडक म्हणा. ओ पाना, चीज मिलाई कडक, ओ पाना, चीज मिलाई कडक.
मी चीज हाय लई कडक, मी चीज हाय लई कडक, अजून हिंमत नाही झाली कुणाची मारायची मला धडक.
अगं ए आणटे, आमचा तेवढा झेंडा पडत.
अगं हे आणते आमचा तेवढा झेंडा पडत.
बाई काय प्रकार नालाय का न? कोण तुम्ही? नॉनसेन्स.
नॉनसेन्स काय? आम्ही काय अमेरिकेत आलोय व्हय? मी हाय बंड्या आणि ह्यो हाय बाळ्या. वाजवा की टाळ्या.
ओ आंटी, इकडे कुठं तळ्या काटानं?
तळ्या काटानं म्हण. अरे संध्याकाळी 5च्या पुढं आमच्या गावचा रंकाळा हाय यो, खास लोकांसाठी.
आईला खास लोकांसाठी म्हणजे?
इथं दुपारी जाऊन बस म्हणजे कळतंय.
दुपारी तुम्ही इथं असतासा का? तिथं कोणाला घेऊन?
लग्नासाठी किती येऊ दे पोरीचा तोटा, आमच्याच गावात आमच्या मंडळापेक्षा कोणी नाही मोठा.
आमच्या मंडळापेक्षा कुणी नाही मोठा.
आयला आलोय खरं तळ्यावर, पण आणटी कुठं दिसेना. बंड्या भावा कुठं आहेस?
बोल की रे, घरात आहे काय नाद?
नाद आणटीचा रे. त्या आंटीला भेटायचं होतं आज. मी आलो इथं तळ्यावर, ये की मर्दा.
अरे खोळ्या, एवढ्या लवकर कशाला गेलंय तिथं? त्या तळ्यावरच्या गाड्यावर 12 पर्यंत माणसं असतात आणि तुला आणटी एकच्या पुढे भेटणार आता नाही खळे.
शनाईजले का मूड ऑफ केला सगळा. कधी नाही तेव्हा आंटीच्या नादानं आवरून आलतो, चांगली पावडर मारून आलतो, बॉडी स्प्रे मारून आलतो मर्दा. बर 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 बर, हे बघ बंड्या, ठेव ठेव ठेव. अरे इथं नवीन एक पाखरू आलंय.
ಅಯ್ಯ.
हा, कोण रे हे नवीन पाखरू आलंय?
ಅಯ್ಯ, ಎಟ್ಟ ಸರಿ ಫೋನ ಮಾಡ್ತಾರ, ಸಾಕಾಗೇತಿ ನನಗ. ಫೋನ ठेವ ठेವ.
हा, फोन ठेव म्हणते होई. मला नंग नंग म्हणल्यावर म्हटलं आता नंग काय म्हणते रे ही. अय्यो नमस्कार नमस्कार.
अय्यो, चिकना मला पाजतो का गार गार. अरे मी एकटीच असते, मला विचार करून डोकं दुखत फार फार.
हा एकटी म्हणजे
आमच्या माग पण कोण नसतं आणि पुढं पण कोण नसतं बघा.
असं कसं म्हणतीस? मी हाय की पुढं माग पुढं माग पुढं. आईला जमतय वाटतंय. बोरजाईच्या नावानं चांग भलं, बोरजाईच्या नावानं चांग भलं.
ए चिकन्या, अरे लगेच कुठं माग पुढं, पण तुम्ही कोण असता?
अयो यो यो यो, आमचं पण काय हलक्यात नसतं. दरडाला सगळं आमचं ऊसच असतं. कारखान्याला भरून नेताना मात्र चिपाडच असतं. वर्षभर शेतात आम्ही गांड घासत, म्हणून आमच्या बँकेत पैसाच पैसा असत. पण लाईनीनच घ्यावं लागतं, नाहीतर कानपाडात बसतं.
अय्यो, खरंच तुमच्याकडे एवढा पैसा असत? मग मला तुमच्या सारखा जोडीदार हवा असता.
आईला मला असं पण कोण नसतं आणि तसं पण कोण नसतं. चादरीत एकटं पडल्यापेक्षा हे बरं दिसतं.
काय काय म्हणता तुम्ही?
मला पण तुमच्यासारखा जोडीदार हवा.
हा, ते नव, आमचं यव्वा मरून एक वर्ष होईल आता. अरे असं काय बावरतास? यव्वा म्हणजे आमची आई र, आणि त्यामुळं मला एक वर्षाच्या आत लगीन करायला लागतंय बघा.
तुला नुसतं काय लागतंय सांग, ह्यो रोंब्या तयारच असत.
अय्यो खरंच मला लग्नात काय काय घालता?
तुला कुठं कुठं काय काय लागतं तिथं तिथं मी तुला सगळं घालत.
हे बघा, 3 तोळ्याचं घंटन, नाकातलं आणि पायातलं, आणि येताना 2 लाख कॅश घेऊन ये बघा.
घंट नाकातलं पायातलं 2 लाख. या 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 या, एवढी मागणी आहे पण असू दे, तोंडाला सुरकुत्या पडल्यापेक्षा आत्ताच पैसे गेले तरी चालतील. आणि ही आनंदाची बातमी माझ्या जिगरी याराला सांगायला पाहिजे. मी तयार आहे, मी तयार आहे मंजू.
अय्यो thank you, मला तुझं पटलं बघा. बरं आता येते मी.
आईला ते बाळ्या कुठं बोंबलत गेले का त्या अंटीच्या मागणं हुंगत गेले वाटत. कडव्याला नुसता बायकांचा नाद, नुसता बायकांचा नाद, काय खरं नाही येवा.
अरे बंड्या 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 रे बंड्या, नाचना तर लय आनंद झालाय, लय अशा गुदगुड्या व्हायला लागल्यात मनात.
आ नाचतच आलीस की.
जमलं जमलं जमिवलंय, अंटीच्या नादात घंटी वाजली लेका.
म्हणजे मला काही समजलं नाही.
ते माझं सोडले का, आता तुझंच बघायला पाहिजे. माझं जमलंय परफेक्ट.
काय सांगतोस? होय होय मर्दा, किती दिवस असंच हुंगत लाल घोटत बसायचं तेच कळना मला.
अरे गावातनं सगळीकडनं उठलंय की काळी आईकडे गेलं की लगीन होतंय. चल चल, माझं जमलंय, आता तुझा काय विषय होतोय का बघूया. चल, आमचं लागलंय ठराय, बिन लग्नाची लागल्यात मराय, आता बसा
आमचं लागलंय ठराय, बिन लग्नाची लागल्यात मराय, आता बसा तुम्ही बोंबलत.
कोंबडी पाठवा, मटण पाठवा माझ्यासाठी.
तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं ग. अरे ठरल्याप्रमाणे सगळी जोडणा केली असं काय रे बाळका?
वाय की आई, वाय वाय आई,
अरे लाडक्या बहिणीचं पुस्तक भरून आणलेस काय रे बाळका?
वाय आई, वाय आई, ठरलंय आई. काळी आईच्या नावाला चांगलं. आई आई मला विचारायचं होतं का?
हो बोल की रे बाळका. अरे सगळं काढून, सगळं मनातलं काढून बोल की रे बाळका.
आ आई भांगलाय बायका मिळणार ग आई.
अरे मिळणार, अरे मिळणार, लाडक्या बहिणीचं येणार 1500 रुपये बंद जायला पाहिजे. तवा तर बायका मिळणार, तवाच भांगडायला बायका मिळणार.
बचत गटाचं पैसे काढायचे थांबल का ग आई?
थांबणार, थांबणार ल थांबणार. अरे लोकांचं बघून साड्या आणायचं बंद होईल, तवा थांबल की र बाळका. बोल बोल, आणि काय विचारायचं असेल ते विचार.
आमच्या मित्रामित्रांचं प्रकरण मिटल का ग आई?
अरे मिटलंय मिटलंय, 6 महिन्यापूर्वीच मिटलंय रे बाळका. त्याला तळ्यावरचा महादेव साक्षीला हाय रे बाळका. खरं ह्यात नव्या मित्राचा विसर पडणार रे बाळका, आणि जुन्या मित्रा संग सूत जुळणार रे बाळका. पण नवा हाय तोच खरा आहे की रे बाळका.
बंड्या बंड्या, लेखा गावाचं राहू दे, आपण आपल्या कामाचं विचारूया बंड्या.
वय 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 वय.
आई आई माझ्या दोस्ताचं तेवढं बघ की.
अरे 2 लिंबू एक वाकडी मिरची र बाळका. काय बघायचं रे बाळका?
लग्नाचं लग्नाचं आई बघायचं आहे लग्नाचं.
अरे तुझ्या दोस्ताचं जड आहे की रे बाळका.
काय
लिंब र लिंब बाळका, नाहीतर तो राहील की रे बाळका. जा जा बाळका जा, लाग तयारीला. आणि हे घे, हे घे चिट्टी, आणि तू लवकरच मारशील मिट्टी.
चांगलं चांगलं काळी आईच्या नावानं चांगलं. अरे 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 काय रे, ही लिंबाची चिठ्ठी हाय का गाव जेवणाची? करतीय वाटतं लांबड. लागा चिठ्ठीच्या नादाला लगीन करायचं हा या वाघाला. बोला काळी आईच्या नावानं चांगलं.
हम सबका मकसद एक ही है, चीन टपाक डम डम.
अरे माझ्या चंट्या, या दोघांच्या कशा वाजवायच्या रे घंट्या?
गावल्याच कोंबड्या आणि करूया की रे हा लांबडा.
आईला काय काय आणलंय साहित्य? लिंबू आणलं, परडी आणली, कवड्याची माळ आणली, उतार सगळं आणलं. आता कापड आणायला सांगितलंय. हा हा, आता नवीन आणायचं का कुणाचं वाळच घातलेलं आणायचं? बर असू दे, बघू आता. सगळं साहित्याचं आवरलं, आता काळी आईची वाट बघतो.
गुमती गुमती आली आली काळी आई आली. आई बस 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 आई. अरा रा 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 रा, या साहित्याप्रमाणे तूप राहिलं. आबा आई हे घे तूप काळ्या गाईचं, खोंडाच्या आईचं, आमुष्याला व्यालेली आणि पुनवेला विरधन लावलेलं आणि सोमवारी कडा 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 कडिवलेलं असं हे तूप आहे. हे घे हे घे, खरं माझ्या दोस्ताचं लगीन होऊ दे.
भक्त मी आहे दिलदार ग, मागायचं माग भरपूर ग. हो भक्त मी आहे दिलदार ग, मागायचं माग भरपूर ग. हो बांधिले मंदिर रेणुकाचे, लाविले शिखर सोनियाचे. हो बांधिले मंदिर रेणुकाचे, लाविले शिखर सोनियाचे. हो आतमध्ये मूर्ती मनोहार ग, मागायचं माग भरपूर ग. हो आतमध्ये मूर्ती मनोहार ग, मागायचं माग भरपूर ग. हो
थांब आई, थांब आई. लिंब धरून धरून याच्या लाळानं वट चिकाडल्यात आई. सांग कवा ठरल याच.
आत्ताच तुझं वय झाले 25 आणि हो लिंब देवाला मान्य व्हायला तरी 10-12 वर्षे लागतील.
अगं आया आया, मग गडी झालाही 40 वर्षाचा आई. पुरगी संघच होईल का रुई संघ होईल?
इतका का उतावळा झालायस? ज्यानं पाळणा बघितलाय तो बाशिंग बघणारच.
होय आई, होय आई, बरोबर आहे तुमचं.
होय आई, होय आई, बरोबर आहे तुमचं आई.
आईला काळ्या आईचा ऐकून लिंबी काढला, तरी पण लिंब हलका कसा काय झाला नाही? आणि ती एजंट आहे का खपलं कुठं?
कसा खपेल रे, कसा खपेल? खपला नाही हाय तो ना बंडू शेठ, लावली तुमची बी जोडना.
अहो जोडणा लावली पण कोणाची? बाईची, पोरगीची का तिसऱ्याच कोणाची?
अरे बंडू शेठ, असा असं नाही हो, पुरगीचीच जोडना लावणार की हो, असं कसा?
पोरगीची. लवकर दाखवा, लवकर दाखवा. या डोळ्यांनी लय दिस पोरगी बघितलेली नाही. उद्या एकदा डोळ्यांची दिवाळी.
अंजू, अगं अंजू कुठं थांबला? इकडे ये की.
लवकर दाखवा तुमची अंजू, आमचं लागलंय आतून गंजू.
काय काय हो तडका, लग्नानंतर मोडणार तर नाहीस ना माझा मनका? मला पोरगी पसंत आहे.
ओ बंडू शेठ, थांबा थांबा, मुलीच्या काहीतरी अटी आहेत. लगेच गुडघ्याला वाशिंग बांधू नका. लग्नाच्या आधी कशाला गुडघा फोडू नका काय?
पोरगीच्या किती वेळा असू द्या दाटी, तुम्हीच बांधा आमच्या रेशीम गाठी.
थांबा थांबा, माझ्या अशा अटी आहेत की 5 तोळा सोनं, हुंडा म्हणून 2 लाख कॅश आणि बाकीचा मानपान.
दिलं चल, तुला 5 तोळी बी दिलं आणि 2 लाख हुंडा बी दिला. विकतो माझं रान आणि पेडतो माझ्या आयुष्याचा बांग.
ठरला तर बघा, देऊ की आता उडून बा.
आता लग्नानंतरच करणार वर, तवर चिकण्यात चावीला पाणी भर. Bye, see you, love you.
अगं मंजू, झाल्या सगळ्या पूर्ण अटी, कधी घालू मी तुझ्या बोटात अंगठी?
अय्या, तुम्ही माझ्या सगळ्या अटी एवढ्या लवकर पूर्ण कराल असं वाटलं नव्हतं.
मेरी जान, तेरे लिए कर दूं सब कुछ कुर्बान. ये सोना और पैसा कुछ भी नहीं, तू बोलती तो वो आसमान का चांद तेरे लिए कदमों पे ला के रखता मैं.
तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हाचं चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हाचं चांदण झालं या. वारा शिरलंय अंगात, आलो या अंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड कशी होती या फडफड, माझ्या उरात धडधड होती या फडफड, जीवात पाखरू झालं या. मला उडू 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 उडू.
झालया मला. अरे ये बाळ्या, अरे बाळ्या, अरे बाळ्या, अरे कुठं आहेस, कुठं गेलस? अरे काय करू काय सुचना, कुठं गेलतस बोंबलत? ये लवकर इथं, मला अटॅक यायची पाळी आल्या, ये बाळ्या.
अरे बंड्या, काय झालं काय तुला? 108 ला फोन लावतो थांब. काय झालंय ते तरी सांग मर्दा.
आईला काळ्या आईचं ऐकून लिंब हलका करायला गेलो आणि आयुष्यातून उठलो मर्दा.
अरे काय काय झालं ते तरी सांग मर्दा.
अरे काय झालं म्हणून काय विचारतोस? तुला चुकून लगीन केलं आणि घरदार लुटून गेलं. अरे मर्दा, पन्हाळ्यावर हनीमूनला गेलो आणि हरकून टुम झालो. असं ताटून बसलो, डोळं तिच्या वाटकडं. मर्दा पाणी प्यायला म्हणून गेली, बाहेरनं कडी लावून पसार झाली. सोनं नाणं सगळं कपड्या सकट घेऊन गेली. मग तुला सांगतो मी रातभर उघडाच.
मर्दा मर्दा उघड्यापाशी नागडे गेलं, रात्रभर थंडीनं कुडकुडून मेलं. माझं काय वेगळं आहे वय मर्दा. बंड्या, मला बी एका तळ्यावर मंजू भेटली, लगीन करतो म्हणली, पैसे सोनं घेतलं, यासाठी मी रान बी ऐकलं, घरच्याच आणाय जातो म्हणून गेली, ती परतच नाही आली मर्दा.
रान बी गेलं, सोनं बी गेलं, तरी लगीन नाही झालं. या लग्नाच्या नादात भीक मागायची मिळते वाटत.
थांबा बंड्या, बाळ्या थांबा. हवालदार सक्या पक्या आणा त्यांना इकडं.
मंजू तू?
अंजू तू
अरे या अंजू मंजू नाही, तुम्हा दोघांना फसवणारी हीच ती संजू.
काय?
काय?
अरे यांनी आतापर्यंत कितीतरी मुलांना फसवलंय. गेले कित्येक दिवस मी यांच्या मागावरती आहे. आत्ता ही फसवणारी टोळी सापडली. म्हणून मी सगळ्यांना सांगते, अरे ह्या असल्या फसवणाऱ्या टोळींपासून सावध राहावा. आणि मुलांनो, लिंबू, जादूटोणा, करणी ह्यासारख्या वाईट गोष्टींपासून दूर राहावा. यानं आपलं आयुष्य कधीच घडत नसतं. यासाठी तुम्ही कष्ट करा, प्रामाणिकपणे काम करा, आई वडिलांचं नाव मोठं करा, समाजकार्य करा आणि हो, उमेद फाउंडेशनच्या गरजू लोकांना मदत करा. बोला गणपती बाप्पा.